हे बघा मित्रांनो, मी निघालो आमच्या गावाकडे गाडीने, जालना औरंगाबाद हायवे रस्त्याने मस्तपैकी चाललो आहे. लाडगावला लागला आम्हाला टोल नाका, जो की टू व्हीलर गाडीला टोल नव्हता म्हणून आम्हाला टोलवाल्याने पुढे जाऊन दिले. नंतर आमच्या गाडीचं पेट्रोल संपत आलं होतं म्हणून आम्ही पेट्रोल पंपवर थांबलो, पेट्रोल भरून घेतलं आहे. तेवढ्यात आलं आहे करमाड. करमाडला आहे आपल्या महाराजांचा पुतळा, जो की रोडच्या खेटूनच आहे. त्याच्यामुळं महाराजांना मुजरा करून आम्ही निघालो आहे जालन्याच्या दिशेने. जालन्याच्या दिशेने चालले चालले आम्हाला लागला आहे शेकट्याचा धबधबा, जो की रोडच्या नजदीक आहे. त्याला थोडा धबधबा म्हणतात. आणि मग चाललो आहे दम्मा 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 आणि आलं आहे आमच्या गावाच्या जवळ. ह्या बघा आमच्या गावाचा रस्ता. आमच्या गावाचा रस्ता जर बघितला तर तुम्हाला कळणार नाही रस्ता आहे का, रस्ता कसा आहे बघा. रस्त्याच्या आजूबाजूने पूर्ण घाण आहे. आणि आमच्या शेताच्या अलीकडून एक शेततळं आहे. त्याच्यानंतर आलो आमच्या शेतामध्ये. शेतामध्ये बघा कसं सीताफळीचा बगीचा फुललेला आहे. त्याच्यामध्ये बघा सीताफळ कसे लागलेले आहे. प्रत्येक झाडाला कमीत कमी 50 सीताफळ आहे. प्रत्येक झाडाला असे सीताफळ आहे, जो की 100 ग्राम 200 ग्राम असं फळाचं वजन भरण. असं पूर्ण हे बघा, पूर्ण बगीचा तुम्हाला दाखवतोय. हे बघा कसा बगीचा आहे, मस्तपैकी माल आलेला आहे बगीचाला. पण याच्यावर एक रोग बी येतो बघा, बुरशी टाईप, जो की व्हाईट कलरचा असतो, की तो पूर्ण फळ नासून टाकतोय. आणि एकदा की तो झाडाला आला की पूर्ण झाडं खराब होऊन जातात. आणि त्याच्यामुळं कसं आहे, आता दिवाळी झाली का पहिले हा बगीचा तोडायचा आहे. बगीचा तोडला का पैसाच पैसा. मग आता येणार आहे बदनापूरचे व्यापारी, ज्यांच्यासोबत आपला व्यवहार ठरलेला आहे 38 रुपये पर केजीने. आता हे बघा, हा जो फळ दिसतोय याला बुरशी होती. 38 रुपये केजीने फळ ठरले, 38 रुपये केजीने फळ ठरलं आहे. धन्यवाद, thank you.